तर रमेश मोरे यांना सन्मानाने पद दिलं जाईल आणि रमेश मोरे यांनी आमची विकास कामे पाहूनच आमच्या पक्षात येण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे विकासाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मोरेंचा हा निर्णय योग्य असल्याची प्रतिक्रिया आमदार भरत शेठ गोगावले यांनी दिली आहे.
करतोय. आणि हे रमेश मोरेंनी पाहिलं, त्यांनी समजलं की बाबा आपल्याला विकासाच्या दिशेने वाटचाल करायची आहे आणि म्हणून आज आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतोय. माझे सर्व सहकाऱ्यांच्या समवेत की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठी तो निर्णय घेतलेला आहे की जो अर्धा पंचायत समिती, एक पंचायत समिती माझ्याकडे येते आणि एक पंचायत समिती मोरबेच्या जाते, असा मिळून एक जिल्हा परिषद मतदारसंघ होतो. आणि त्यासाठी त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आमच्या रमेश मोरेंचं जोरदार स्वागत करावं असं मला वाटतं. विचार.